नमस्कार मित्रो, मी doctor Hemant Ingale, Arogyadham hospital, Govardhan Ghat road, Wazirabad, Nanded येथून आज आपल्या भेटीसाठी येतोय Maharashtra Health Platform या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर आज आपण मुतखडा म्हणजेच किडनी स्टोन या विषयावरती संयुक्त उपचार पद्धती आणि त्याच्यामुळे रुग्णांना ग्रासलेला त्रास ह्याच्यातून मुक्ती घेण्यासाठी आपण याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. चला मग आपण ह्याविषयी माहिती घेऊया. मित्रो, मुतखडा म्हणजेच किडनी स्टोन. किडनी स्टोन म्हणजे आपल्या शरीरामध्ये सर्व रक्त फिल्टर करण्यासाठी किडनी या अवयवाची निर्मिती झालेली आहे. तर आपल्या शरीरात जो काही रक्तामध्ये वेस्ट प्रॉडक्ट तयार झालेला असतो तो प्रॉडक्ट बाहेर काढण्याचं काम हे किडनीचं असतं. त्या किडनीमध्ये विविध असे वेगवेगळे कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फेट किंवा क्षार इत्यादी क्षारांचा या ठिकाणी डिपॉझिशन होऊन एक खडा तयार होणे, त्या खडा तयार झाल्यामुळे किडनीमध्ये लघवीच्या प्रक्रियेसाठी आणि लघवी बाहेर पडण्यासाठी जो अडथळा निर्माण होतो त्याच्यामुळे कॉम्प्लिकेशन तयार होतात, त्यालाच आपण किडनी स्टोन असे म्हणतो. किडनी स्टोन हा वेगवेगळ्या पोझिशननुसार किडनीमध्ये असतो. आपल्या शरीरात जो एक किडनी हा पोटाच्या दोन्ही साईडला दोन किडनी असतात, त्याच्यामुळे त्याच्यातून एक नळी निघून आपल्या ब्लॅडर म्हणजेच मूत्राशयाची पिशवी यामध्ये लघवी तयार होते आणि आपल्या जननेंद्रिय मार्गाद्वारे लघवी बाहेर येतं, त्याला युरेथ्रा असे म्हणतात. तर ह्या किडनीच्या पोझिशननुसार मुतखडा जो आहे तो किडनीमध्ये आहे तर त्याला किडनी स्टोन असे म्हणतात. तो जर किडनी लघवीच्या नळीमध्ये असेल तर त्याला युरेटेरिक स्टोन असे म्हणतात. तो जर ब्लॅडर्समध्ये आला असेल तर PV जंक्शनचा स्टोन म्हणतात. हा मुतखड्याचा स्वरूप वेगवेगळ्या प्रकारे असू शकतो. बेसिकली किडनी स्टोन हा 3 mm, 4 mm पासून 5 ते 7 सेंटीमीटरपर्यंतचे पण किडनी स्टोन आढळून आलेले आहेत. किडनी स्टोनची कुठल्या मटेरियलमुळे बनलेले आहेत त्यानुसार पण किडनी स्टोनचे वेगवेगळे प्रकार पडतात. मुळात आपण ज्या मराठवाड्यासारख्या ठिकाणी राहतोय या ठिकाणी बेसिकली आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या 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 एरियामध्ये पाण्यामध्ये क्षाराचं प्रमाण भरपूर प्रमाणात असल्यामुळे बरेच रुग्ण असे क्षाराच्या पाण्यामुळे आपल्या शरीरामध्ये आपल्या एरियामध्ये किडनी स्टोनचे भरपूर रुग्ण आढळतात.
आणि एकदा किडनी स्टोनची पॅथॉलॉजी सुरुवात झाली की रुग्ण हा बऱ्यापैकी परेशान होतो. आता मी किडनी स्टोनचे कारणेच आपल्याला सांगू इच्छितो. बेसिकली किडनी स्टोन हा आपल्याकडे आपल्या एरियामध्ये पाण्याची कमतरता घेणे, inadequate liquid diet and water, म्हणजेच आपल्या शरीराला साधारणतः दिवसाला 3 ते 5 लिटरपर्यंत पाण्याची आवश्यकता असते, पण आपण काहीतरी कमी प्रमाणात पाणी घेतो, त्याच्यामुळे रक्तातून जे काही वेस्ट प्रॉडक्ट फिल्टर होतं ना, तर त्या ठिकाणी वेस्ट प्रॉडक्ट एकदम थोडा थोडा डिपॉझिट होतो, हे सुद्धा एक कारण आहे. त्यानंतर आपल्या खाण्यामध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम, ऑक्झॅलेट, मॅग्नेशियमचे म्हणजे जास्त प्रमाणात आजकाल जो प्रमाणात नुसता प्रोटीन डाएटचा फॅट पडलेला आहे, त्यामध्ये प्रोटीन डाएटमुळे जास्त प्रमाणात मांसाहारी घेणे, मासे खाणे, त्याच्यानंतर ड्रायफ्रूटचं प्रमाण जास्त असणे, दुधाचं प्रमाण जास्त असणे, पालेभाज्यामध्ये बऱ्याच प्रमाणात लोह, कॅल्शियम, आयर्न आणि फॉस्फरस जास्त प्रमाणात असतो, त्याच्यामुळे सुद्धा किडनी स्टोन होण्याचे कारणे आहेत. दुसरी गोष्ट, किडनी स्टोन झालेल्या रुग्णांची लक्षणे काय? तर आपण लक्षणे सांगत असताना लक्षणामध्ये प्रत्येक रुग्णांना सिव्हिअर ॲबडॉमिनल पेन म्हणजे पोटदुखी असते. बेसिकली पोटदुखी पाठीमागच्या साईडला सुरुवात होऊन लघवीच्या मार्गाकडे दुखणं येतं आणि त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात लघवीला आग होणे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी बऱ्याच रुग्णांना आमच्या ऑलराऊंड लक्षात असं आले की उलटी होणे, चक्कर येणे, त्याच्यानंतर आपण रुग्ण हा कोमामध्ये जाणे, इथपर्यंत सुद्धा एकदम पेनमुळे अतिशय अशी दुर्दैवी, त्याला कोलिकी पेन म्हणतात, भरपूर प्रमाणात तशी पेन असती, ती पेन फार सहन करणं फार अवघड जातं. ह्या पेनला आपण मुतखडा झाला असं समजून घ्यावं. मग मुतखडा त्याच्यानंतर आपण व्यवस्थित अशा योग्य अशा डॉक्टराकडे जाऊन, त्यामध्ये आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, जनरल प्रॅक्टिशनर आहेत, युरो सर्जन आहेत, युरो फिजिशियन आहेत, किडनीचे डॉक्टर आहेत, ह्या कुठल्याही डॉक्टराकडे गेलो आपण तरी आपले ह्याचं निदान होईल. बेसिकली ह्याचे निदान होण्यासाठी एक सोनोग्राफी नावाची टेस्ट असते. तर आपल्या पोटाची सोनोग्राफी केलं तर आपल्या त्या सोनोग्राफीमध्ये किडनी स्टोन कुठल्या पोझिशनला आहे, कुठल्या प्रमाणात आहे, किती किती स्टोन आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचं आपल्याला त्याचं एक निदान होतं आणि किडनी स्टोनवरती डायग्नोस होऊन जातं आपल्याला. तर बेसिकली किडनी स्टोन झाल्यामुळे त्याचे साईड इफेक्ट जर आपण विचार केलो तर बेसिकली किडनी स्टोन जर लघवीच्या मार्गामध्ये अडकला तर किडनी स्टोनमुळे लघवी बाहेर येत नाही आणि किडनीवरती बेसिकली सूज येते आणि किडनी बऱ्यापैकी आपल्या डॅमेज होण्याचे सुद्धा चान्सेस असतात. त्यासाठी कुठलेही गावठी इलाज न करता आपण योग्य अशा डॉक्टराकडे यावं.
आयुर्वेदिक दृष्टिकोनातून किडनी स्टोनची ट्रीटमेंट काय मी सांगू इच्छितो. तर किडनी स्टोन हा बेसिकली मुळात प्रत्येक रुग्णामध्ये बऱ्याच लोकांना माहिती आहे गावागावात, पण त्यावरही उपचार करणारे असेच अघोरी प्रकार भरपूर प्रकार आहेत. तर अशा कुठल्याही अघोरी प्रकाराकडे जाऊ नका. गावठी कुठे तर पान खाणं, फीड खाणं किंवा त्याच्यामुळं किडनी स्टोन होते, पण त्याच्यामुळेच किडनीचे आजकाल जो प्रमाण वाढलं आहे किडनी फेल्युअरचं, हे पण एक कारण आहे. तुम्ही योग्य अशा तुम्हाला आयुर्वेदिक ट्रीटमेंट घ्यायचं असेल तर योग्य अशा डॉक्टरकडे जा. भरपूर रजिस्टर्ड प्रॅक्टिशनर आहेत आयुर्वेद, ते त्यांच्याकडून आयुर्वेदिक औषधी घ्या. झाडपाले किंवा कुठलाही चमत्कार असा होणार नाही की तुम्ही ज्या एखादं किडनीचं औषध घेतलात, पाण्यात घेतलात, दुधात घेतलात, कोणी ताकात देतं, कोणी 4 लिटर पाणी देतंय, हे अशा अघोरी उपायामुळे एखाद्या वेळेस किडनीवरती लोडच येईल, पण तुमचा किडनी स्टोनचा काही फायदा होणार नाही. बेसिकली साधारणतः 50% स्टोन कुठलीही ट्रीटमेंट न करता पडतात, कारण साधारणतः 5 ते 7 mm पर्यंत स्टोन असेच निघून जातात. आणि तुम्ही जे कुठले गावठी इलाज करता त्या तुम्हाला असं वाटतं की त्या स्टोनमुळं, त्या ट्रीटमेंटमुळे स्टोन पडले, पण तसे नसून 50% स्टोन असेच पडून जातात. एक साधारणतः 100 लोकांना स्टोन असेल तर 80 लोकांचे स्टोन साधारणतः ट्रीटमेंटनं पडतात आणि 20% लोकांना मात्र सर्जरी लागतं, ते मात्र युरोसर्जनकडेच करावे लागेल. पण 80% लोकांनी कुठलेही गैरसमज न करता आमच्या आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे पाषाणभेद वरून पुनर्नवा, क्षार जे असतात ते खडा फोडणारे काही औषधे असतात, हे अशा औषधीचे ट्रीटमेंट असतात. बेसिकली तुम्हाला मी सांगतो, आपल्या मुतखड्यामध्ये, आपल्या आयुर्वेदामध्ये 4 प्रकारची औषधं असतात. म्हणजे एक जे आहे ते मुतखडा जो आहे तो फोडणारी औषधे असतात, म्हणजे किडनीत स्टोन आहे तर त्याला बारीक करणारे औषधे असतात. दुसरी जी औषधे आहे ती जो बारीक झालेला खडा आहे त्याला प्रेशर देण्यासाठी एक मूत्रल औषधी म्हणजे डायुरेटिक औषधी असतात. तिसरी जी औषधी आहे ते साधारणतः आपल्याला जो काही नळी आहे त्याला स्नेहपान असं म्हणतो आम्ही, ते नळीला फाकवणारे औषधे असतात आणि त्यामुळे आपला स्टोन बऱ्यापैकी बाहेर निघून जातो. आणि महत्त्वाची जी चौथी औषधी जी आहे ते अपुनर्भव चिकित्सा, म्हणजे एकदा मुतखडा पडला म्हणजे तुमचा मुतखड्याचा आजार संपला अशातला भाग नाही नसून आपल्याला वारंवार मुतखडे होत राहतात, त्यासाठी वारंवार होऊ नये म्हणून संप्राप्ती भंग म्हणजेच पॅथॉलॉजी भंग करणं आवश्यक असतं. त्यासाठी आयुर्वेदामध्ये अपुनर्भव चिकित्सा अतिशय सुंदर आणि चांगल्या प्रकारे वर्णिलेली आहे. त्यामध्ये दीपन पाचनसारखी औषधी देऊन तुमच्या शरीराचे पूर्णतः फिल्ट्रेशन करून पंचकर्माचा साथ घेऊन आपण जर मुतखड्याची ट्रीटमेंट योग्य प्रकारे केली तर आपल्याला वारंवार होणाऱ्या मुतखड्यापासून नक्कीच सुटका होऊ शकते आणि आपण निरोगी आयुष्य जगू शकतो. किडनीवरती येणारा लोड आपण कमी करू शकतो, लघवीची जळजळ कमी करू शकतो. तुमच्या शरीरात पाण्याचं प्रमाण योग्य ठेवा, ऑटोमॅटिक आपला आजार बरा होऊन जाईल आणि अशा असाध्य अशा आजारातून खूप त्रासलेल्या गोष्टीमधून आपल्याला बाहेर निघायचं असेल तर योग्य असा आयुर्वेदिक डॉक्टरचा सल्ला घ्या. तुम्हाला तात्पुरते समजा पेनकिलर घ्यायचा असेल तर बस्कोपॅन नावाचं इंजेक्शन किंवा डायनापर नावाचं इंजेक्शन एखादं तात्पुरतं इलाज करा आणि मुतखडा परत होऊ नये किंवा पडण्याच्या ट्रीटमेंटसाठी योग्य अशा डॉक्टरकडे जा आणि ह्यापासून मुक्ती मिळवा. धन्यवाद मित्रांनो. आपला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Health Platform हा फार नवाजलेला चॅनल, थोड्या दिवसात लोकांच्या अतिशय उपयुक्त असा आलेला चॅनल, लोकांच्या फीडबॅकमधून त्यांना आलेल्या कमेंट्समध्ये नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्याला माहिती मिळवून आपलं आरोग्य मिळवून घ्या. धन्यवाद मित्रो.